रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत शुक्रवारी सकाळी खेड शहरात दाखल झाले असता त्यांनाही तीव्र वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. मंत्री महोदयांचा ताफाही खेड भरणे रस्त्यावरील कोंडीत अडकून पडला. साधारणपणे मंत्र्यांचा ताफा जाताना वाहतूक सुरळीत करण्यासाठी विशेष व्यवस्था केल्या जातात, मात्र यावेळी तसे कोणतेही प्रयत्न दिसून न आल्याने या प्रकरणाची मोठी चर्चा झाली. सध्या खेड भरणे रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. भरणे नाका परिसरात खोदण्यात आलेल्या रस्त्यामुळे शहरात येणाऱ्या वाहनांची कोंडी दिवसेंदिवस वाढतीये. त्यातच या मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा सवाल नागरिकातून सातत्यानं उपस्थित केला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते खेड दापोली रस्त्याच्या नूतनीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. मात्र वर्ष उलटून गेलं तरी रस्त्याचं काम अद्याप अपूर्ण अवस्थेत असून अनेक ठिकाणी कामाचा वेग अत्यंत मंद असल्याची नाराजी नागरिक व्यक्त करतायत. खेड शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमण आणि अरुंद मार्गांमुळे नेहमीच कोंडीची समस्या उद्भवते. भरणे नाका परिसरात ब्रिज खालील भागात तर कायमच वाहतुकीचा गोंधळ दिसून येतो. या ठिकाणी असलेली पोलीस चौकी बहुतेक वेळा बंद अवस्थेत असल्याने वाहतूक नियंत्रणाचे पूर्ण बोजवारा उडाल्याचे नेहमीच पाहायला मिळते. या सर्व समस्यांचा त्रास सर्वसामान्य नागरिक दररोज सहन करत असतानाच शुक्रवारी याच कोंडीचा अनुभव जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनाही आला. त्यामुळे खेड भरणे रस्त्यावरील कामांचा वेग वाढवणं, खड्ड्यांची तातडीनं दुरुस्ती आणि अतिक्रमणावरील कारवाई याबाबत प्रशासन किती गांभीर्याने पावले उचलते याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.